हॅलो.
हॅलो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. किती तुम्हाला कॉल लावते आज.
<laughs> अहो ताई, काल जरा बिझी गेलं शेड्यूल.
हां.
म्हटलं आज रविवार आहे तर जेवढे मिस कॉल आहे त्यांना तरी कॉल करून बघते.
बापरे, तुम्हाला खूप दिवस झाले मी कॉल करते ताई, खूप म्हणजे खूप दिवस झाले.
हो.
हां, खूप दिवस मेसेज पण करते, कॉल पण करते, पण मी म्हटलं जाऊ दे, स्वामींच्या मनामध्ये असं असेल की त्याला योग्य वेळ हवी असेल, त्यांना अनुभव त्यांना शेअर करून घ्यायचा असेल.
आई गं. <laughs> आई गं.
हां, तुम्हाला काल पण कॉल केले आणि तुम्ही मग त्याशी मेसेज केला तर मी ऑफिसमध्ये होते ना, त्याची मग मला परत कॉल मग काही करता नाही आला.
<chuckles> <laughs>
मग कॉल झालेला परत केला पण तुम्ही उचलला नाही.
अरे, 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 अरे! हो का? मग तुम्हाला
खूप छान छान अनुभव तुम्हाला सांगायचे होते मला, असं कधी तुम्हाला सांगेल.
सांगता आता? आता वेळ आहे का?
हो, आहे आहे आहे, सांगते तुम्हाला आता.
हां, मग सांगून द्या एखाद दुसरे. मग बाकी पाहिजे तर मग मला तसं मेसेज करून ठेवा, मग मी तसं तसं घेईल तुमचा.
हां, बरं बरं, ठीक आहे. मग आता एकच सांगू का तुम्हाला?
हां, हां, चालेल ना.
हां, मग तुमच्या वेळेनुसार तुम्हाला पण बाकीचे पण घ्यायचे असेल ना त्याच्यामुळे.
हो, हो. खूप मिस कॉल येतात. <chuckles>
बरं, तुम्हाला मी आता एक सांगते आणि बाकीच्यांना तुम्हाला उद्या परवा माझ्या परत तुम्ही कॉल उचलणार ना पण?
हां. हो, हो, हो ताई. <laughs>
हां, बरं. माझा पहिला अनुभव म्हणजे खरं सांगू तुम्हाला, मी इतकी खुश आहे ना आता, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप म्हणजे सगळे म्हणजे प्रॉब्लेम सगळे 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 सॉल्व्ह झाले म्हणजे प्रॉब्लेम.
आई. आई गं! असेच कृपा राहू दे तुमच्यावर.
हां, आणि पहिला माझा अनुभव म्हणजे ताई, एक दिवस माझे मिस्टर आणि मी आम्ही ऑफिसला चाललो, दोघं जण चाललो होतो.
हं.
तर म्हणजे शनिवार होते त्या दिवशी आणि नेमकं ते सिग्नल होता.
हां, हां. हां.
आणि त्या गाडी काय गाडी एकदम खाली स्लिप झाली आमची गाडी, आम्ही दोघं पण खाली पडलो.
हां. आई गं!
आणि मी म्हणजे माझ्या गाण्यामध्ये म्हणजे हेडफोन चालू असतं ना, ते गाणं जिंकण्याचा मोह नाही, ते गाणं आहे ना, हां, ते गाणं मी आणि मी म्हणजे बोलत होते की नाही स्वामी माझ्यासोबत आहे, माझं काहीच वाईट होऊ शकत नाही, माझी आई माझ्यासोबत, असं बोलत होते.
हो, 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 हो. हां.
आणि ताई आम्ही दोघं पण खाली पडलो आणि ते पण सिग्नल हा त्या साईडला, आणि मागं आहे ना बस आली, ती अशी व्हाईट कलरची बस होती, मोठी बस होती.
हं. अरे, अरे! हां, हां, हां.
आणि मी खाली पडले आणि हे साईडला पडले आणि मी पूर्ण डोळे बंद केले. म्हणजे स्वामी मी गेले म्हटलं आता माझं तुम्ही बघा म्हटलं, माझे लेकरं छोटी छोटी लेकरं आहे म्हटलं माझे आता.
बाई गं!
आणि ताई ते चाक माझ्या म्हणजे मानेवरून जाणार होतं, मी पूर्ण मी म्हणजे सगळे मी गे संपलेच होते पूर्ण ताई.
बाप बाई गं! अंगावर शहारे आले हो ताई.
हां, आणि मी म्हणजे माझ्या डोळे तुम्हाला काय सुचलं नाही, फक्त स्वामी फक्त स्वामी फक्त स्वामी. आणि ताई एवढं सगळं होऊन माझा मोबाईल आणि मोबाईलला काय झालं कोणाचे गाणं चालूच म्हणजे फोनला.
बाप अय्या! बाप
आणि स्वामींचं त्याच्या मी दोघं सुद्धा वाचलो माहिती आहे का, मग काय त्यांना थोडंसं खरचटलं पण आमचा जीव ते म्हणतात ना गेलो होतो पण स्वामीमुळे मी वाचले, दोघं पण वाचलो.
हां. वाचले. बापरे! नवीन जन्म झाला हो ताई.
नवीन जन्म झाला. आणि ते म्हणजे वेणी काय माहिती ताई, तीच लोक सगळी म्हणजे बापरे तुम्ही लोक कसे काय म्हणजे एवढं
आणि मग ती बस काय थांबली का ताई मागे?
ताई ऐका ना, पुढे त्या बस होती श्री स्वामी समर्थ होती त्या बसवरती.
अय्या! हां.
मी स्वामी त्या ड्रायव्हरला खरंच तो ड्रायव्हर माझा काही भेटला दिसतं ना पाहिजे, मी खरंच हे करा त्याच्यावर मी वाचलो माहिती का ताई. त्यांनी जागावर त्यांनी ब्रेक दाबला त्या ड्रायव्हरने अहो ताई.
हो. बापरे! नशीब काहीतरी ताई. स्वामींची सेवा.
हां, जाग्यावर त्यांनी जाग्यावर ते ब्रेक दाबलं ताई, त्यांनी जाग्यावर ब्रेक दाबलं, ते एक सेकंद पण नसतं ना ते मानेवरून तो चाक गेला असतो.
बाप बापरे!
हां, एक सेकंदावरती होतं फक्त. पण नाही, मी म्हटलं स्वामी माझ्यासोबत आहे म्हटलं, अगं तू स्वामी तेवढं करते ना, स्वामी तुझ्यासोबत आहे म्हटली.
हो. बापरे! आणि हेल्मेट दोघं जण घालता ना ताई?
नाही, तेच घालतात, मी नाही घालत, कारण की थोडं जवळ 10-15 मिनिटाच्या अंतरावरतीच आहे ऑफिस ना आमचं.
ताई, असं नाही बोलायचं.
हां हां.
दोघांनी हेल्मेट घालायचं. आलं का लक्षात?
हो तेच.
आई पण तेवढीच महत्वाची आहे मुलांना.
हो ना, आणि माझ्या मुलांना ज्यावेळेस समजलं ना, ती ती मम्मी आमचं काय झालं असतं, म्हणलं काय नाही, स्वामी आपल्यासोबत आहेत म्हणलं. स्वामी, कारण मुलगी पण करते, सगळेच स्वामींचं करतात ना.
बरोबर. हां, करत जा ताई. बापरे! अंगावर शहारे आले.
हां ना, ते सगळ्यांना सांगितलं ना मी, तेव्हा सगळ्यांनी इतकं टेन्शन, बापरे.
हां.
माझी दुसरी बहीण आहे ताई, पुण्याची बहीण, ती पण तुम्हाला कॉल करते, अनुभव सगळं सांगतो तुम्हाला ती. आता तुम्हाला माझं नाव नाही सांगत आता ती.
हो का? बरं, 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 बरं. हो.
आणि तर ती ती पण करते, ती पण म्हणते तुला स्वामींनी दुसरा जन्म दिला म्हणजे बाळा, तर काय झालं असतं म्हटली, तू वाचली थोडक्यामध्ये.
आई गं!
मग काय दुसरा एक अनुभव सांगू ताई?
बापरे! म्हणजे स्वामी हां, सांगा, सांगा.
आहे का वेळ तुम्हाला?
हो आहे, बोला ना.
हां, दुसरं म्हणजे ताई माझ्याजवळ 7 तोळ्याच्या वरती माझे दागिने जेवढे होते बघा, तुम्हाला मागं बोललेले बघा मी.
हो, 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 हो.
सगळे स्वामींच्या सगळं म्हणजे व्यवस्थित झालं ताई.
आले का ते रिटर्न सगळे? <chuckles>
आले रिटर्न. ते सेटलमेंटचं पण तुम्हाला बोलले, ते क्रेडिट कार्डचं वगैरे आहे, असं असं प्रॉब्लेम झाला आहे काही.
हो, माहीत आहे, माहीत आहे मला.
हां, तर ना मी एक दिवस स्वामीपाशी अशी खूप रडत होती. स्वामी म्हणून मला तुम्ही मला काही मार्ग का दाखवत नाही म्हणलं, तुम्ही काय नाही काहीतरी मला नुसतं हेच होते म्हणलं माझ्या आयुष्यामध्ये.
हां.
आणि ताई तुम्हाला सांगू की जर कोणता कॉल उचलत नाही म्हणतात ना असे सगळेजण, पण मी त्यांना एक कॉल केला, त्यांना फक्त मी एक कॉल केला तर दादांनी मला एका सेकंदाला दादांनी माझा कॉल उचलला, एका सेकंदाला,
हां, हां. हं. बापरे! बघा. <chuckles>
एका सेकंदाला. आणि वरती मला काय बोलले माहिती, म्हणजे तायडे तू का गं मला कॉल नाही केलास, किती तू मला फोन का नाही केला आहेस गं मला, तू मला इतकं भारी वाटायला, फक्त मला इतकं हे झालं मला त्याशी मला बोलले तर.
हं, हं. <chuckles> किती गोड बोलतात ना दादा. इतकं हक्काने, प्रेमाने तायडे म्हणतात.
गोड बोलतात, खरंच गोड बोलतात.
त्यांचे शब्द इतके प्रेमाचे वाटतात, की जसं स्वामींचा हात डोक्यावर
हो, शब्द माझ्या पण आता अंगाला काटा येतो ताई त्यांच्या ते बोलले माझ्याशी, मला खूप भारी वाटलं. म्हणलं स्वामी आई, मग तुम्ही मला त्यांच्या साक्षात स्वामीचे त्यांनी मला सांगितलं की बाळा, मी त्यांना सांगितलं माझं दादाचा क्रेडिट कार्डचा असं आहे वगैरे प्रॉब्लेम, तायडे हे तुला सांगू का, असं लई जणांचे प्रॉब्लेम होते, भरपूर जणांचे आहेत म्हणजे, पण तुला सांगू तुझं काम नक्की होणार म्हणजे होणार.
हां. हं. ओह! बघा.
हो, आणि ताई सांगू,
ते जरा थोडंसं एकदा रिटर्न सांगता का काय झालं होतं म्हणजे आपल्या स्वामी सेवेकरां
अहो ताई क्रेडिट कार्ड, हां म्हणजे क्रेडिट कार्डचं आहे ना, म्हणजे थोडीफार शॉपिंग क्रेडिट कार्ड काढलं होते ना, तर तो काय काय क्रेडिट कार्डचं नसतं का होतं, आपण ओपन करतो म्हणजे खरेदी वगैरे करतो त्याच्यावरती, हां तर ते काय झालं नाही, ते क्रेडिट कार्ड ते वापरलं होतं, ऑनलाईन नसतं का ताई ते आपण खर्च वगैरे करतो ते.
काय केलं? हां, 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 हां. हं. Credit card. हां. हो, हो, बरोबर आणि ते काही दिवसाच्या आत भरायचं असतात पैसे.
हां बरं, तर ते आमच्याकडून काही कारणास्तव आमच्याकडून ते पण एक नव्हतं ताई, दोन तीन बँकांचं होतं ते.
हां. बापरे!
आणि मग ते खूप म्हणजे काय घरामध्ये माणसाला वेळ कधी काही सांगता येत नाही ताई, की प्रत्येकाचं कंडिशन कशी असते माहिती आहे आपल्याला. आणि ते आमचं भरणं झालं नाही.
बरोबर, बरोबर.
ते लोक तुम्हाला माहिती नाही की मग हे लावतात काय म्हणतात त्याला, चक्रव्याज.
बापरे! मग चांगले हात धुवून मागे लागतात.
हां, चक्रव्याज लावतात माहिती आहे ना तुम्हाला.
हो.
एक हप्ता जरी चुकला तरी अक्षरशः मी ना इतकी म्हणजे मी इतकी डिप्रेशनमध्ये होते ना ताई, अक्षरशः असं वाटलं जाऊन मी जीव द्यावं का, ते मला सहनच होईना अक्षरशः बार.
हं. अरे बापरे!
त्याच्यामुळे माझे मी डाग पण बँकेत ठेवले, डाग पण म्हणजे खूप टेन्शन म्हणजे खूप टेन्शन म्हणजे खूप टेन्शनमध्ये होते ताई, खूप म्हणजे खूप.
हां, हां. हां, हां.
पण नंतर मग दादाला कॉल केला, दादा मला काय बोलले, तायडे असे भरपूर नाही का असे भरपूर माझ्याकडे लोक आले बोलले, पण त्याला फक्त तू प्रयत्न करत राहा, तू फक्त प्रयत्न कर, तुझं काम होणार मला बोलले.
हां.
मला दादा एवढी रक्कम, हां मला पण एवढी रक्कम दादा म्हटले बा तुम्ही वकील बघा सेटलमेंट करून देईल.
हो.
मग दादा सांगितलं आहे तसं मला माहिती आहे का तुम्हाला.
हां.
हां सांगितलं, म्हणजे तू सेवा करून काय फायदा बघ, तू बघ ते फक्त तू प्रयत्न चालू कर, तुला नक्की यश येणार म्हणजे येणार बोलले मला.
हं. हां. अरे वाह!
हां आणि आणि तुम्हाला सांगू त्याच्या आधीच एक व्यक्ती आमच्या आयुष्यामध्ये आली होती, मग ती माझ्या मिस्टरांना सांगत होती की असं असं मी करून देते, पण ती का कुणास ठाऊक असं काय स्वामीचा चमत्कार असेल की त्यांच्या अजून तुम्हाला ऐकून तू आहे तू करून घे म्हणून करून घे म्हणून करून घे असं म्हणजे सांगत होता.
हं. हं.
वेळ असेल ती मला असं वाटते काहीतरी.
हो, खरंय, खरंय.
आणि त्याच टायमात ती व्यक्ती आमच्या आयुष्यामध्ये आली आणि त्या बाई म्हणजे लेडीजने आमचं एक काम करून दिले. आता फक्त दोन आहे ते पण होणार आहे असं होणार आहे.
हां, हां. होणार, होणार. 100% होणार ताई. एवढा स्वामींवर विश्वास आहे, तेवढं स्वामी आपलं करतातच.
हां आणि त्या एका बँकेत जे झाले ना आता त्याची जो अमाऊंट आम्हाला 1,25,000 भरायची होती आम्हाला, 1,25,000. पण ताई ते किती फक्त 25,000, फक्त 25,000 होते निभावले ते आमचं फक्त 25,000वर.
हां. अरे वाह! बघा ताई.
हां ते पण हप्त्या हप्त्याने म्हणजे असे महिने एक मध्ये ते आम्ही सॉल्व केले, ते पूर्ण झालं आमचं, क्लिअर झालं ते पूर्ण आमचं.
अरे वाह, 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 वाह! किती छान ताई. पण ना शक्यतो क्रेडिट कार्ड घेऊ नये.
हां.
मी फार घाबरते अशा गोष्टीला.
अहो ताई खरंच.
कारण कसं आहे, मन आपलं इतकं हे आहे ना, ते आपल्याला पण कळत नाही, ते आपल्याच ताब्यात राहत नाही.
हां आणि तेच काय हां हां हां.
कधी-कधी आपण आहारी जातो आणि जास्त काहीतरी खर्च करून टाकतो. आणि हं.
ताई काय विषय झाला माहिती का, ते आमच्या गावात शेती घ्यायची होती आणि ते यांना म्हणजे यांना काय पटकन त्यांचे पैसे ऑनलाईन पण ते आपलं बघा लोन करता वगैरे असं काय तसं ते त्यांनी काय त्यांच्या कोणते घडून गेलं ते त्यांना पण ते काय गोष्ट समजलं नाही, अशी गोष्ट झाली.
हां, हां. अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
आणि ते 2-3 बँकाचं ना ताई त्याच्यामुळं.
हो, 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 हो.
आणि रोज घरी माणसं यायची, आम्हाला कॉल यायचे, अक्षरशः मला असं वाटलं मी जाऊ कुठं तरी.
फार त्रास देतात ताई. <chuckles> ते खरं आहे.
हो खूप म्हणजे खूप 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 खूप.
हं.
दादा पण मला म्हणजे बाळा आता हे कसं तुला सांगू बाळा मी आता काय करू, फक्त तू प्रयत्न चालू कर.
हां.
आणि त्याच टायमाला आमच्या आयुष्यात एक व्यक्ती आली होती, मी दादानी मी स्वामींनी सांगितलं बघ ते तुम्ही तिच्या विश्वास ठेवा करून घ्या, आणि झालं त्या एका फक्त 2 बँकांचं आहे.
हां. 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 खूप छान ताई हां. मी हे शेअर करते हां ताई. हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हां आणि ताई माझे डाग पण आले माझे. हां हां बोल.
अरे वाह, वाह, हां.
राग पण आले माझी. ठीक आहे, ठीक आहे.
हां, हां.
परत तुला परत कॉल करेन मी. हां, फक्त माझा कॉल उचला.
हां, हां, हां. बरं, बरं.
हां, श्री स्वामी.